तर नमस्कार मित्रांनो, तर खूप जास्त जोरात पाऊस पडत आहे आमच्या भागामध्ये, अति मुसळधार पाऊस. तालुका पूर्णा, जिल्हा परभणी आणि आमचं गाव आहे कळगाव. तर या भागामध्ये अति मुसळधार पाऊस पडत आहे. तरी बघू शकता, 3 दिवस झालं झड चालू आहे आणि आज दिवसभर एकदम जोरदार अतिमुसळधार पाऊस. तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस चालू आहे. तर ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडत आहे त्या सर्वांनी कमेंट करा कुठं कुठं पाऊस चालू आहे. तर बघू शकता, सरी वरंब्यावर सोयाबीन केलेला हेच जे फायदा आहे. तर बघू शकता, त्या नालीमध्ये पाणी दिसतंय आपल्याला आणि सोयाबीन एकदम बेडवर आहे. बघू शकता, एकदम जबरदस्त असा प्लॉट बसलेला आहे आणि या वर्षीचा सर्वात जास्त पाऊस पडत आहे आपल्या भागामध्ये. हा पहिलाच पाऊस आहे जो इतका अति जोरदार पाऊस पडत आहे. ज्या ज्या भागामध्ये पाऊस पडत आहे कमेंट करून सांगा. 3 दिवस झालं झड चालू आहे आमच्या भागामध्ये आणि आज दिवसभर अति मुसळधार पाऊस चालू आहे. बघू शकता, KDS 753 फुले किमयाचा प्लॉट आहे. आणि ही व्हरायटी जी आहे ही किती अति पाऊस काळ जरी झाला तरी एकदम ओलावा तट धरून राहते. ह्या व्हरायटीचा हे एक जास्त फायदा आहे. ज्या शेतकऱ्याच्या चिबडत्या जमिनी आहेत आणि ज्या शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये पाणी साचून राहते त्या शेतकऱ्यांना फक्त KDS 753 हीच व्हरायटी आपल्याला तारू शकते. कारण या KDS 753ला कितीही पाऊस काळ जरी झाला तरी व्हरायटी पाणी सहन करणारी आहे. बघू शकता, 3 दिवस झाले, जितका पाऊस पडेल तितकी व्हरायटी बनत राहील. 4 फुटाचा हा बेड आहे शेतकरी मित्रांनो. 45 दिवस कंप्लीट झालेले आहेत आपल्या प्लॉटला. फुलाची संख्या सुद्धा चालू झालेली आहे. तरी ज्या ज्या भागामध्ये पाऊस चालू आहे तरी कमेंट करून सांगा. अति जोरदार पाऊस चालू आहे. तरी धन्यवाद मित्रांनो.